congress समेत पूरे विपक्ष ने लोकसभा से वॉकआउट कर दिया।
अगर मैंने इतने सारे आरोप करे श्री जवाहरलाल नेहरू पर, इंदिरा गांधी पर, इनके पिताजी पर, सोनिया जी पर।
मित्रांनो, रामकृष्ण हरी. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं आणि देशामध्ये लोकसभेचं सध्या अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये विरोधक शेतकऱ्यांची किंवा लोकांची बाजू मांडतील, विरोधक प्रश्न मांडतील, लोकांच्या मनातील प्रश्न मांडतील, लोकांच्या समस्येवरील एक आशा ही लोकांना होती, ज्या थोड्या उरलेल्या लोकांनी यांना मतदान केले त्यांना, पण त्या सर्वांच्या आशा ह्या धुळीस मिळाल्या. आणि हे amit shaha यांना एवढं झापलं मित्रांनो, amit shaha एक एक शब्द यांच्या हृदयाला लागला असेल म्हणून त्यांनी लोकसभा त्यागली. आता हे देश सोडून जातील का, देश हे त्यागतील का, असा प्रश्न पडला आहे. लोकसभा सोडून हे निघून गेले म्हणजे ज्या लोकांनी यांना मत दिले त्या लोकांच्या मतांचा इथं भुग्गा करून हे लोक सभा त्याग करून गेले. मित्रांनो, रामकृष्ण आपल्याला याच विषयावरती आज बोलायचं आहे, कारण नेहमी ह्या लोकसभेमध्ये कुठले नवीन मुद्दे येतील असं वाटलं होतं, पण यावेळेस आले मुद्दे कुठले की फक्त इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग, निवडणूक आयोगावर फक्त प्रश्नचिन्ह, आणि ते तीन प्रश्न, तीन प्रश्न एक तबाही आणतील, पूर आणतील, बॉम्ब फोडतील असे म्हणून सध्या या मीडियामध्ये व्हायरल केले जातात. ते तीन प्रश्न कुणाचे? त्या बिंडोक राहुलचे. बिंडोक राहुलचे बिंडोकच प्रश्न असणार, त्या प्रश्नाला काहीही अर्थ नाही. आपला प्रत्येक त्यांचा प्रश्न हा कोड करायचा नाही, पण त्याला उत्तर ते amit shaha दिलंय, ते उत्तर ऐकून यांनी ढोणाला पाय लावून यांनी सभात्याग केला. मित्रांनो बघा, Rahul gandhi आंना आतापर्यंत इलेक्शन कमिशनला एकही पत्र दिलं नाही, एकही तक्रार केली नाही. जे चाललंय ते फक्त बाहेर मैदानावरती चाललंय, डॉक्युमेंट लेखी काहीच नाही, कोर्ट असून सुद्धा कोर्टामध्ये कुठली कंप्लेंट नाही, काहीच नाही. फक्त नेरेटिव्ह आणि फक्त लोकांची दिशाभूल करणं हे फक्त बाहेर चालू आहे. आणि या जी कालची गोष्ट होती त्यामध्ये निवडणूक सुधारावर चर्चा होती, मग त्यामध्ये असलं असतं काही व यामध्ये नेमका पर्याय कुठला केला पाहिजे होता की निवडणुकीची जी काही मतदार यादी आहे त्या कशा सुधारता येतील, अजून काय यामध्ये नवीन काय करता येईल का, हे मुद्दे अपेक्षित होते. पण नेमके ते मुद्दे मांडले कुठले?
कारण ज्या गोष्टीला किंवा ज्या लोकांना कोट करण्यासाठी हे विरोधक एकवटले आहेत ते म्हणजे रोहिंगे, पाकिस्तानी जे काही घुसखोर आहेत त्यांच्यासाठी. आता SIR आलं आणि हे निवडणुकांची याद्या जी आहेत पूर्ण पडताळून जे खरंच भारतीय नाही ते खरंच घुसखोर आहेत त्यांना त्यांचं नाव इथं वगळून त्यांना भारताबाहेर काढायचं आहे. मग त्यांच्या संग याचे चांगले रिलेशन आहेत आणि नातं आहे यांच्यासोबत, म्हणून यांना चांगला पुळका आला आहे यांना इकडे आणि ते पश्चिम बंगालला ममताला. मग या ठिकाणी ह्या प्रत्येक गोष्टीला कोट हे amit shaha अतिशय आक्रमकपणे केलेलं आहे. आणि मित्रांनो त्याहून अजून काय बघा, राहुलचे सहकारी राहुल सगळे हे पिलावळ तुन सभा त्याग केले, बाहेर आले. म्हणजे घुसखोरावर कोणी बोलायचं नाही, पाकिस्तानी लोकांवरती कोणी बोलायचं नाही, कोणी या भारतामध्ये राहा आणि फक्त congress ला मतदान करा, कोणी म्हणजे सत्तेसाठी खुर्चीसाठी हे लोक परदेशी घुसखोर सुद्धा उरावर घेऊन बसायला तयार आहेत मित्रांनो. आणि आता विषय कुठला येतो, विषय येतो इलेक्शन कमिशनचा, की निवडणूक आयोगाचा जो काही आयुक्त असतो, अध्यक्ष असतो, तो अध्यक्ष कोण निवडायचा. त्यामध्ये PM अध्यक्ष निवडतात हे, पण या ठिकाणी न्यायाधीश पण असतात आणि विरोधी पक्ष नेताही असतो. त्यावेळेस हा जो चुप्प बसतो, काय बोलत नाही, तो बाहेरून परत बोलायला लागतो. पण यापूर्वी ज्यावेळेस इंदिराजी होत्या, नेहरूजी होते, त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस अध्यक्ष हे स्वतः तेच निवडायचे. त्यामध्ये विरोधी पक्षांना न्यायाधीश नाही, कोणीच नाही, फक्त एक पंतप्रधानच अध्यक्ष निवडायचा. आणि त्यामध्ये बघा काही वादग्रस्त नावं आहेत. नवीन चावला हे सोनिया गांधीसोबत जास्त होते, म्हणजे त्यांचे संबंध हे राजकीय तिथं होते. त्यानंतर गिल, हे गिल एक असे तिथं न्यायाधीश आहेत, त्यांना नंतर मंत्री केलं सरकारमध्ये. असे त्यावेळेस यांना वाटलं नाही की बाबा हे आपण जे निवडणूक जे काही आयुक्त म्हणा किंवा अध्यक्ष आपण आणलेत ते आपण पूर्ण बायसला आणलेत, त्यावेळेस नाही वाटलं. पण आता सध्या तिघा तिघाच्या इलेक्शनमधून निवडतो, एक पंतप्रधान, न्यायाधीश आणि विरोधी पक्ष नेते, खुद Rahul gandhi. मग त्या ठिकाणी गांधी म्हणला की दोन मतं तुमची आहेत, एक मत माझं आहे, मग तुम्ही जे म्हणताल तेच येईल. पण ज्यावेळेस congress येईल त्यावेळेस असंच होणार आहे, त्यात बदल होणार नाही. आणि पुढलं बघा, एक मुद्दा होता की इलेक्शन कमिशन CCTV हे डिलीट करतो. अहो 45 दिवस ते सेव्ह असतं आणि त्यानंतर ते डिलीट होतं. तुम्ही तोपर्यंत तुम्ही जाऊन तक्रार करू शकता लिगली, पण हे तक्रार काय करणारच नाहीत. यांनाही माहीत आहे की कुठं घोटाळा नाही, काय नाही, काय नाही, फक्त चाललंय की फक्त आपण आता हे हलकी वाजवायची कामं करतो, हे यांनाही माहिती आहे.
मग त्यानंतर जो आहे ते म्हणजे आता जे दुमार किंवा एकाहून जास्त जे मतदार यादीमध्ये नावं आहेत त्यामध्ये आमच्या मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर ताईचंही डबल डबल नाव आहे, तेजस्वी यादवचंही डबल डबल नाव आहे. मग ह्या लोकांनी तिथं जाऊन डबल डबल मतदान केलंय का हेही तपासून पाहायला पाहिजे. ठीक आहे. आणि त्यानंतर जो मुद्दा आहे मित्रांनो, तो मुद्दा असा आहे की बॅलेटवर निवडणूक घ्या असं राहुल बोंबलू बोंबलू सांगतोय की बॅलेटवर निवडणूक घ्या, बॅलेट आणा. अहो, बॅलेटवर निवडणुका होताना पूर्वी काय व्हायचं, कानाला गणपट्ट लावून बॅलेट व्हायचे, त्यानंतर ह्या पेट्या पळवल्या जायच्या. मग ह्यांना परत तेच अजून जंगल राज आणायचं आहे. ते पेट्या पळवण्यासाठी पहिले नक्षलवादी काम करायचे त्यांच्यासोबत. त्या ठिकाणी गेले की पेट्या पळवून जायच्या, पेट्या बदलायच्या आणि जो हवा आहे तो निकाल यायचा. म्हणून तर हे जे काही आहे ते आणलेलं आहे. मग त्यानंतर जे आहे मतचोरीचं आहे, त्यानंतर जे काही गोष्टी होत्या त्या गोष्टी म्हणजे कुठल्या, इलेक्शन कमिशनच्या निवडणुकीच्या ज्या ज्या वेळेस जे भारतामध्ये जे मतचोरी आहे झालेली आहे ते किती झाले. सगळ्यात जे मोठी मतचोरी आहे ते झालेली आहे ते म्हणजे पंडित नेहरूच्या वेळेस. सगळ्यात कमी म्हणजे 2 मतं असतानाही, म्हणजे पटेलापेक्षा खूप कमी मतं, 2 मतं फक्त असताना ते पंतप्रधान झाले कसे. दुसरा, ज्यावेळेस सोनिया गांधी अंतानिया सिनार मायनो होत्या, म्हणजेच त्या इटालियनच्या नागरिक होत्या, त्यांना अजून भारतीय नागरिकत्व मिळालं नव्हतं, त्यावेळेस त्यांनी वोटिंग केली कशी? म्हणजे आता SIR आले ना, SIR, ते SIR त्यावेळेस यायला का पाहिजे होतं, कारण ते परदेशी भारतामध्ये आले, वोट केली, भारताचे नागरिक नसताना, ती वोट चोरी नाही का? आणि ज्यावेळेस सत्ता पलटते असं इंदिरा गांधींना वाटतं त्यावेळेस भारतावरती आणीबाणी लादली गेली, ती काय होतं? अशा अनेक प्रश्नावरून, अशा अनेक मुद्द्यावरून amit shahaनं, म्हणजे amit shaha म्हणजे खरंच एक डरिंगबाज गृहमंत्री आपल्याला मिळाले. यांनी सडेतोड उत्तर देऊन म्हणजे थोबाडीत धडाधड मारलेली आहे आणि यांना पळता भुई थोडी केलेली मित्रांनो. नशीब आहे आपलं, आपल्याला की असे लोक मिळालेले आहेत, ते खरंच राष्ट्रप्रेमी आहेत, देशप्रेमी आहेत, धर्मप्रेमी आहेत. म्हणून आपण आज ताटमानेनं जगामध्ये असं पाहू शकतो किंवा फिरू शकतो. पण ह्या Rahul gandhi ह्या रोहिंग्याची बाजू घेऊन ज्यावेळेस कोट करतात त्यावेळेस जे काही त्या लोकांनी मतं यांना केलेत त्या लोकांनी खरंच विचार करावा की ह्या लोकांनी नेमकं बसवायचं आहे कुठं, ह्या लोकांची नेमकी पात्रता काय आहे, याचा विचार हा आपल्यालाच करावा लागणार आहे मित्रांनो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आता राहुल फक्त सभात्याग करून गेलेत, लवकरच देश त्याग करतील असंही आता सध्या कॅम्पेन बाहेर चालू आहेत अशाही बातम्या येत आहेत.